नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ फेब्रुवारीला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्येला विशेष महत्त्व मानले जाते. पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या अमावस्येला दर्श अमावस्यासुद्धा म्हटलं जातं. मौनी अमावस्या, मौनी म्हणजे या दिवशी आपल्याला मौन पाळायचं असतं. तर बघा, असं म्हटलं जातं की या दिवशी व्यक्तीने मौन पाळावे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान केले पाहिजे. यामुळे आपले वाईट कर्म, वाईट पाप हे नष्ट होतात. असं म्हटलं जातं की या मौनी अमावस्येच्या दिवशी मुनी ऋषींचा जन्म झाला म्हणून मौनी शब्दाची उत्पत्ती ही मुनी शब्दापासून झाली असं म्हटलं जातं. आणि असं मानलं जातं की या दिवशी गंगा नदीचे पाणी जे आहे तर ती अमृताचे बनते आणि या दिवशी देवता गंगेच्या पाण्यात वास करतात, म्हणून पवित्र गंगेवरती स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्यामध्ये असणारी वाईट नकारात्मकता, प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला आपण स्नान करणार आहे, त्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर तिळाचे लाडू, तिळाचं तेल हे आपल्याला दान करायचं आहे. यामुळे आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या अमावस्येच्या दिवशी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. सोबतच कितीही प्रखर पितृदोष आपल्या घरामध्ये असेल तर तो सुद्धा दूर होईल आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे ना, हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे किंवा तुम्हाला संध्याकाळी वेळ नसेल तर तुम्ही सकाळीसुद्धा करू शकतात. अमावस्या ही संपूर्ण दिवस असणार आहे आणि यामुळे तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामधल्या अनेक अडचणी या दूर होतील. जर घरामध्ये पितृदोष असेल तर घरामध्ये भरपूर अडचणी येतात.
मोठे मुलं मुली असतात त्यांचा विवाह जुळत नाही, सोबतच घरामध्ये भांडणं होतात, मतभेद, कलह, आजारपण, पैसा न टिकणे यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. कधी कधी आपल्याकडे पैसा तर असतो परंतु सुख नसतं, कधी सुख असतं पण पैसा नसतो. यामुळे अशा अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येतात आणि या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर करायचा आहे. हा उपाय आपण या दिवशी केला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही साक्षात प्रवेश करेल आणि सदैव आपल्या घरामध्ये वास राहील. यामुळे आपल्या घरातल्या सगळे दोष हे दूर होतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती ही स्वच्छ धुवून काढा व्यवस्थित. यानंतर यामध्ये दुहेरी कापसाची वात तुम्हाला लावायची आहेत. यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल असेल तर आवर्जून तिळाचं तेल तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे पण तेल आहे ते तुम्हाला टाकायचं आणि यामध्ये थोडेसे काळे किंवा पांढरे तीळ जे असतात ना ते तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला जे खडेमीठ असतं ते खडेमिठाची प्लेट तुम्हाला भरून घ्यायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्हाला हा दिवा त्या मिठावरती ठेवायचा आहे आणि यानंतरनं तुम्हाला या दिव्यामध्ये एक कवडी जी असते तर ती तुम्हाला कवडी टाकायची आहे. कवडी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या घरामध्ये कवड्यांचे उपाय केले जातात किंवा देवघरामध्ये कवड्या ठेवल्या जातात त्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मी वास करत असते. ते घर सोडून कधीही लक्ष्मी जात नाही. यामुळे आपल्याला हा उपाय करण्यासाठी ही कवडी त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्या आपलं जे घर असतं तर त्या घरामध्ये जो ईशान्य कोपरा असेल तर ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. उत्तर आणि पूर्व यामधील जी दिशा असते, जो कोपरा असतो त्याला ईशान्य दिशा जी आहे तर असं म्हणतात. आणि ही जी दिशा आहे तर ही दिशा अतिशय पवित्र मानली जाते. एकदम पवित्र स्थान आहे ज्यामध्ये देवांचा निवास असतो आणि वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपरा नेहमी आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. यामुळे जर तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये काही केर कचरा असेल किंवा काही अशा वस्तू असतील त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहे, स्वच्छ करायचं आहे आणि यानंतर तिथे दिवा तुम्हाला हा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे घरात सुख, शांती आणि आरोग्य, लक्ष्मी वास करते. हा दिवा तिथे लावल्यानंतरनं त्या मिठाला हळदी कुंकू हे आवर्जून लावायचं आहे. मिठाचा आणि माता लक्ष्मीचा अगदी जवळचा संबंध आहे. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे त्याच प्रकारे मिठाची उत्पत्ती सुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. यामुळे मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच या मिठाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. सोबतच तुम्हाला दिव्याला सुद्धा हळदी कुंकू हे लावायचं आहे.
हा दिवा लावल्यानंतर न मनोभावेने दिव्याच्या पाया पडायचा आहे. दिव्याच्या पाया पडत असताना तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे, घरातल्या सगळ्या अडचणी दूर होऊ दे, दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होऊ दे आणि माझ्या घरातल्या प्रत्येक भरभरून प्रगती होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. सोबतच तुम्हाला पितरांची सुद्धा माफी मागायची आहे. जर तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न नसतील, तुमच्यावरती नाराज असतील तर यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अडचणी येतात. तर पितरांचं सुद्धा नामस्मरण करायचं आहे. पितृदेवांना सांगायचं आहे की आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि असा हा दिवा तिथे आपल्याला लावायचा आहे. सकाळी लावला तरीही चालेल किंवा संध्याकाळी तुम्ही लावला तरीही चालेल, फक्त दुपारच्या वेळेमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा नाही. आता दुसऱ्या दिवशी प्रश्न असा येईल की हे मीठ काय करायचं, हा दिवा काय करायचा, ही कवडी काय करायची. ही कवडी तुम्हाला स्वच्छ धुवून पुन्हा वापरायची आहे. दिवासुद्धा तुम्ही स्वच्छ धुतल्यानंतर वापरू शकतात. जे मीठ आहे तर हे मीठ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा आपल्या त्यामुळे थोडंसं पाणी टाका आणि पाणी टाकल्यानंतर ते एका झाडाच्या खोडाला अर्पण करा. तुळस सोडून तुम्ही इतर झाडांना घालू शकतात. तर अशा पद्धतीने हे जे मीठ आहे तर हे आपल्याला वापरायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये खडे मीठ नसेल तर तुम्ही हा उपाय करण्यासाठी बारीक मीठ देखील घेऊ शकतात. हा दिवा लावल्यानंतर ना या दिव्याच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने पाया पडायचा आहे आणि असा हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये हळूहळू बदल हे सुद्धा दिसून येतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.